दिपनगर मधील प्रदूषण कायम, मंत्र्यांनी आश्वासन देऊनही कारवाई अद्यापपर्यंत नाही. भुसावळ तालुक्यातील दीपनगर औष्णिक वीज निर्मिती केंद्रामुळे राखेचे प्रदूषण होते. यामुळे आजूबाजूच्या गावांसोबत शेतकरी देखील त्रासले आहेत. कारण वीज निर्मितीनंतर निघणारी राख हवेमुळे उडून पिकांवर पडते. यामुळे पिकांची प्रकाश संश्लेषण क्रिया बाधित होते. राखेमुळे नदी नाल्यातील जलस्रोत दूषित होतात. आता तर या राखेला सोन्याचे दर मिळत असल्याने ठिकठिकाणी उघड्यावर अनधिकृतपणे सट साठेबाजी करून राखेचा व्यवसाय चालतो. अशा ठिकाणी वाहनांमध्ये राख भरणे व वाहतूक करताना पुन्हा वायू, जल व मृदा प्रदूषणात भर पडते. तरीही प्रदूषण नियंत्रण मंडळांकडून कारवाई होत नाही. या सर्व बाबींवर आमदार एकनाथराव खडसे यांनी विधान परिषदेत सरकारला जाब विचारला होता. त्यावर पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी कारवाईचे आश्वासन दिले होते. पण अजूनही ठोस कारवाई न झाल्याने राखेच्या प्रदूषणाचा विळखा दिवसेंदिवस घट्ट होत आहे. याबाबत सातत्याने ओरड होऊनही सुद्धा कारवाई होत नसल्याने राखेचा अवैध साठा, भराई व वाहतूक करणारे बोकाळले आहेत. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.